वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण तिसरा अ, मागणीचे विश्लेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे. संकल्पना आहे मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येण्याची कारणे. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत. नंबर दोन, उत्पन्न परिणाम. नंबर तीन, पर्यायता परिणाम. नंबर चार, विविध उपयोगी वस्तू आणि नंबर पाच, नवीन उपभोक्ते. संकल्पना आहे मागणीचे प्रकार. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, प्रत्यक्ष मागणी. नंबर दोन, अप्रत्यक्ष मागणी. नंबर तीन, पूरक मागणी. नंबर चार, संमिश्र मागणी आणि नंबर पाच, स्पर्धात्मक मागणी. संकल्पना आहे मागणी निर्धारित करणारे घटक. ते पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक, किंमत. नंबर दोन, उत्पन्न. नंबर तीन, पर्यायी वस्तूंच्या किमती. नंबर चार, पूरक वस्तूंच्या किमती. नंबर पाच, वस्तूचे स्वरूप. नंबर सहा, लोकसंख्या. नंबर सात, भविष्यकालीन किमतीचा अंदाज. नंबर आठ, जाहिरात. नंबर नऊ, आवडीनिवडी, सवयी, फॅशन्स आणि नंबर दहा, कर रचना. संकल्पना आहे मागणी नियमाचे गृहीतके. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, स्थिर उत्पन्न. नंबर दोन, लोकसंख्येचा आकारमान स्थिर. नंबर तीन, पर्यायी वस्तूंच्या किमती स्थिर. नंबर चार, पूरक वस्तूंच्या किमती स्थिर. नंबर पाच, भविष्यात किंमत बदल नाही. नंबर सहा, आवडीनिवडी, सवयी, फॅशन्स स्थिर. नंबर सात, करविषयक धोरण स्थिर. संकल्पना आहे मागणी नियमाचे अपवाद. त्याचे मुद्दे आहेत. नंबर एक, गिफेनचा विरोधाभास. नंबर दोन, प्रतिष्ठेच्या वस्तू. नंबर तीन, भविष्यकालीन किमतीचा अंदाज. नंबर चार, किमतीचा आभास. नंबर पाच, अज्ञान. नंबर सहा, सवयीच्या वस्तू.
संकल्पना आहे मागणीतील विचलन. मागणीतील विचलन दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर एक, मागणीतील विस्तार, त्यालाच मागणीतील प्रसरण असेही म्हणतात. नंबर दोन, मागणीतील संकोच, त्यालाच मागणीतील आकुंचन असेही म्हणतात. संकल्पना आहे मागणीतील बदल. मागणीतील बदल दोन प्रकारे स्पष्ट करता येतो. नंबर एक, मागणीतील वाढ, त्यालाच मागणीतील वृद्धी असेही म्हणतात. नंबर दोन, मागणीतील ऱ्हास, त्यालाच मागणीतील घट असेही म्हणतात. अशा प्रकारे मागणीचे विश्लेषण या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. यानंतरही अशा प्रकारचे माहितीपूर्ण व अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.